अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात युवक काँग्रेसने अनोखं आंदोलन केलं आहे कार्टूनच्या माध्यमातून महागाई विरोधात भाजप व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्यात आली आहे महागाई वाढत असल्याने कार्टून पोस्टर लावण्यात आले आहेत भिंतीवर लावलेल्या पोस्टरवर भारतीय जनतेचे पाकिट मार असा देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख आहे गॅस सिलेंडर डिझेल खाद्यतेल व पेट्रोलचे भाव वाढले असल्याने युवक काँग्रेस आक्रमक तुम्ही उपाशी भाजप तपाशी असं पोस्टरवर उल्लेख आहे बॅनरच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं सा एवढंच होतं की गेल्या सत्तर वर्ष आणि वर्सेस दहा वर्ष हिच्यात जो महागाईचा टप्पा भाजप सरकारच्या सरकारच्या दरम्यान जो वाढलेला आहे जे आता पहिले यांनी आंदोलन करायचे सत्तर वर्षात काँग्रेसच्या काळात पेट्रोल सत्तर रुपये झालं दहा वर्षात जर पाहिलं म्हणजे सत्तर वर्ष वर्सेस दहा वर्ष जर आपण पकडल्या गेले तर सत्तर वर्षात सत्तर रुपये सत्तर रुपये पेट्रोल यायला लागले दहा वर्षात ते एकशे दहा गेले सिलेंडर चारशे रुपये सत्तर वर्षात यांचे दहा वर्षात एक अकराशे रुपये डिझल कुठचे कुठे भाव म्हणजे धान्य असो दूध असो तीस रुप सत्तर वर्षात तीस रुपये यायला लागले यांना दहा वर्षात साठ रुपये चालले गेले म्हणजे महागाईच्या विरोधा विरोधात आज युवक काँग्रेसने अनोखं आंदोलन इथे केलेलं आहे येणाऱ्या काळात जर यांनी अधिक ह्या महागाईवर कंट्रोल केला नाही हे सरकार सक्षम नाही महागाईच्या विरोधात आम जनतेच्यासाठी म्हणजे सक्षम नाही आहे जर यांनी जर येणाऱ्या काळात आणखी जर महागाईवर कंट्रोल केला नाही तर यापेक्षा अनोख आंदोलन युवक तर्फे पूर्ण महाराष्ट्रभर अमरावती जिल्ह्यात करण्यात येईल